नव्या सरकारचा शपथविधी सोहळा पाच डिसेंबर रोजी mumbai मध्ये पार पडणार आहे. मात्र अजूनही मुख्यमंत्री कोण होणार हा प्रश्न अनुत्तरित असल्याचं सध्या आपल्याला बघायला मिळत आहे. या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत भाजपचे वरिष्ठ नेते Raosaheb Danve आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करूया. सर, तारीख अखेर तुमच्याकडनं जाहीर करण्यात आलेली आहे पक्षाकडून, मात्र चेहरा कोण असणार याबाबत अजूनही चर्चा सुरूच आहेत. वेगवेगळे नावं समोर येताना आपल्याला बघायला मिळत आहे.
आमच्या पक्षामध्ये कोणाही कोणाचं वेगवेगळ्या प्रकारचं नाव घेतलेलं नाही. पाच तारखेला शपथविधी आहे. त्या अगोदर आमची विधानसभेत निवडून आलेल्या आमदाराची बैठक होईल, त्याच्यामध्ये नेता निवडला जाईल आणि जो नेता निवडला जाईल तो आमचा मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार राहील. आता तुमच्या सगळ्या चॅनलला प्रश्न पडला की तुमचा चेहरा कोण, तुमचं नाव काय? ही भारतीय जनता पार्टी आहे. आमची काम करण्याची एक पद्धत आहे. त्या पद्धतीप्रमाणे एखाद्या ऑफिसमध्ये, कॉर्पोरेटच्या मोठ्या ऑफिसमध्ये एखादी टिपणी, नोट जर लिहिली तर त्या नोटवर जोपर्यंत बॉसची सही होत नाही तोपर्यंत त्यातला काय मजकूर आहे तो बाहेर पडत नाही. पण एखादं छोटं मोठं ऑफिस असलं, नोट लिहिली रे की खालचा कारकून जाऊनसुद्धा बाहेर सांगतो त्या नोटमध्ये काय. असं भारतीय जनता पार्टीचं काम आहे. आमचं सगळं तयार आहे, स्क्रिप्ट तयार आहे, नाव तय आहे, त्यात काही बदल नाही. फक्त बॉसचं स्टॅम्पिंग झालं रे की ते नाव आम्ही डिक्लेअर करू आणि तुम्हाला कळवू.
नाव फडणवीसांचंच आहे का?
मी काय सांगितलं आपल्याला की आमचं काम करण्याची जी पद्धत आहे त्यामध्ये नाव तय आहे, नाव तय आहे, पण जोपर्यंत बॉसचा स्टॅम्पिंग त्याच्यावर होत नाही तोपर्यंत नाव कशाला कोण डिस्क्लोज करीन? कोणाच्या बोलल्यामुळं आणि कोणाच्या म्हणल्यामुळं काही नावामध्ये बदल होईल असं बी नाही काही आमच्याकडे.
सरप्रायझिंग नाव असेल.
असं असं आहे. मी सांगितलं ना आपल्याला की नावाबद्दल तुम्ही आग्रह बार बार धरताना तुम्हाला भाजपचा कोणताही कार्यकर्ता कोणाचंही नाव घेणार नाही, कारण त्याला ते माहीत असलं तरी तो घेणार नाही. पण आमची पद्धतीप्रमाणे बॉस जोपर्यंत त्या नावावर शिक्कामोर्तब करणार नाही तोपर्यंत ते नाव डिस्क्लोज होण्याचं काही कारणच नाही आहे.
नक्कीच. काल चंद्रशेखर बावनकुळे यांनी ट्विटरच्या माध्यमातून माहिती दिली की शपथविधी सोहळा पाच तारखेला पार पडणार आहे. यावरून आता आदित्य ठाकरे असं म्हणतात की ट्विटरवरून कोण जाहीर करतं, देश कधीपासून ट्विटरवरून चालायला लागला?
ट्विटरवरून कधी चालायला लागला? यांनी कधी ट्विटर केलं ट्विट केलंच नाही का? यांनी तर घरात बसून अडीच वर्ष सरकार चालवलं आहे. एकच दिवस मंत्रालयात गेले आणि त्यांना अधिकार आहे का आम्हाला नाव ठेवण्याचा? जो माणूस अडीच वर्षे मुख्यमंत्री राहून एक दिवस मंत्रालयात येतो आणि लाईव्ह बोलतोय फक्त लोकांशी, फिजिकली कुठंच जात नाही. अतिवृष्टी झाली फिजिकल गेले नाही, कोविड आला फिजिकल गेले नाही, या maharashtra वर अडीच वर्षात अनेक संकट आले, घटना घडल्या, फिजिकल गेले नाही. असा मुख्यमंत्री कोणी पाहिलाय का तुम्ही? आमच्या एका न अध्यक्षांनी ट्विट केलं त्याच्यावर टीका करता, पण तुम्ही अडीच वर्षात काय केलं याचं तुम्हाला जाणीव नाही का? त्यामुळं विरोधासाठी विरोध करणं हे त्यांचं काम आहे.
ऐन या धामधुमीमध्ये म्हणजे एवढं मोठं यश mahayuti ला मिळालेलं आहे, अशा धामधुमीमध्ये एकनाथ शिंदे हे गावी गेल्यामुळे, गावी साताऱ्याला गेल्यामुळे चर्चांना उधाण आलेलं आहे की जे काळजीवाहू मुख्यमंत्री आहेत ते कुठेतरी ना नाराज आहेत, मुख्यमंत्री पदाच्या रेसमधून सुद्धा ते बाहेर पडले, तर वेगवेगळ्या चर्चा सुरू आहेत, तर कुठेतरी नाराजी आहे का मुख्यमंत्री अशा प्रकारे गावी जाणं?
हे बघा, एकनाथ शिंदे साहेब समजदार आहेत आणि जे कोणी राजकीय जाणकार आहेत त्यांनाही स्वतःला माहिती आहे की या देशाच्या लोकसंख्ये लोकशाहीमध्ये संख्येला महत्त्व आहे. आणि जेव्हा संख्या जर भारतीय जनता पार्टीची जास्त आहे तेव्हा एकनाथ शिंदे एवढे तर समजदार आहे की त्यांना माहिती आहे की काय आहे. आणि त्यामुळं त्यांनी स्पष्टपणानं पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी आणि अमित शाह किंवा नड्डाजी जो निर्णय घेतील तो मला मान्य राहील. अर्थात जिसकी संख्या जितनी भारी उतनी उसकी भागीदारी. आमची संख्या भारी आहे. त्यांनी स्वतः दोघांनी जाहीर केलं की भाजपचा मुख्यमंत्री असणार आहे, त्यामुळे नाराजीचा प्रश्नच निर्माण होत नाही ना. आता एखादा माणूस आपल्या स्वतःच्या गावी गेला आणि तो नाराज आहे असं चित्र या maharashtra पुढं उभं करणं हे विरोधकाचं षडयंत्र आहे. ते कुठल्याही प्रकारचे नाराज नाही. गावी गेले, थोडा ताप आला, विश्रांतीचा सल्ला डॉक्टरने दिला, ते विश्रांती घेता येते. विश्रांती घेणं, आजारपण येणं हे काय नाराजीचं लक्षण थोडं आहे.
नक्कीच तुम्ही म्हणालात की संख्येला खूप महत्त्व आहे राजकारणात. मग जेव्हा शिंदे तुमच्या सोबत आले तेव्हा तुमचे सगळ्यात जास्त आमदार निव होते, मग तेव्हा ज्या प्रकारे तुम्ही बलिदान दिलं असं म्हणतात की भाजपने तेव्हा बलिदान दिला, मग आता तर तेव्हा तुमची संख्या जास्त असून सुद्धा मग तुम्ही एकनाथ शिंदेना मंत्रीपद मुख्यमंत्रीपद तर दिलंच होतं.
जेवढी किंमत संख्येला आहे तेवढीच किंमत शब्दाला सुद्धा आहे. संख्येला किंमत आहे जरूर आहे, पण शब्दाला तेवढीच किंमत आहे. भारतीय जनता पार्टीनं त्यांना शब्द दिला होता की आम्ही तुम्हाला मुख्यमंत्री करू. आम्ही बिहारमध्ये नितीश कुमारला शब्द दिला होता की कोणाचे कितीही निवडून येऊ पण आमचे मुख्यमंत्री हे नितीश कुमार असतील. आमची जास्त लोक निवडून आले तरी आम्ही नितीश कुमारला मुख्यमंत्री केलं. याही ठिकाणी आम्ही शब्द दिला होता एकनाथ शिंदेला की आम्ही तुम्हाला मुख्यमंत्री करू, आम्ही त्यांना मुख्यमंत्री केलं. जेव्हा शब्द देऊ तेव्हा शब्दाला किंमत, आणि जेव्हा कधी निवडणुका सरळ मार्गाने लढू तेव्हा संख्येला किंमत. त्यामुळं वेळ प्रसंग पाहून प्रत्येक घटकेला वेगळं महत्त्व असतं, तसं महत्त्व यावेळेस संख्येला आहे.
म्हणजे यावेळी शब्द नव्हता दिला.
यावेळेस शब्द कोणाला कोणी दिला नव्हता, ना त्यांनी आम्हाला दिला ना आम्ही त्यांना दिला.
त्यांच्या चेहऱ्यावरती संपूर्ण निवडणूक लढवली गेली, त्यामुळे ज्या प्रकारे त्यांची लोकप्रियता वाढत गेली, लोकांमध्ये ते गेले, तर कुठेतरी त्यांनाही असं वाटलं की महायुतीचा चेहरा मी असल्यामुळे मुख्यमंत्री सुद्धा मीच होणार. त्यांच्याही नेत्याला कुठेतरी हेच वाटत होतं.
अर्थात ही अफवा शिवसेनेनं सुरू केली, उद्धव ठाकरेच्या सेनेनं, संजय राऊतांनी, की त्यांचा चेहरा पडलेला आहे. आता हे सगळेच पडलेत, शिवसेना सगळीच पडली. आमच्या चेहऱ्याकडे काय पाहतात, तुमच्याकडे पाहिलं तुम्ही सगळेच झोपलेत ना, सगळेच पडलेले आहेत. त्यामुळं हे वर्णन करणं, अशा प्रकारच्या कपोलकल्पनित गोष्टी समोर आणून लोकांची दिशाभूल करणं, पराभव झाला त्या पराभवापासून जनतेचं लक्ष विचलित करण्यासाठी वेगवेगळ्या नावानं ते काहीतरी असे उपद्व्याप करतात. त्यांचा ना चेहरा पडला ना ते नाराज आहे, ते आमच्यासोबत आहे, आम्ही त्यांच्यासोबत आहे, आम्ही तिघे एकत्र.
नाही, पण त्यांच्या चेहरा समोर ठेवून निवडणूक लढवली गेली.
ने चेहरा म्हणजे अर्थात ते मुख्यमंत्री होते. मुख्यमंत्री हा राज्याचा प्रमुख असतो, आम्ही नाकारलं नाही आहे. निवडणुकीतसुद्धा स्पष्टपणानं सांगितलं आम्ही, एकनाथ शिंदे आमचे नेते आहेत, त्यांच्या नेतृत्वात आम्ही निवडणूक लढतो, यामध्ये काही नवीन नाही आहे. अशा अनेक ठिकाणी आहेत की मुख्यमंत्री हा चेहरा आहे, त्यांच्या नेतृत्वात निवडणूक लढल्या जाते, पण निवडणुकीनंतर मुख्यमंत्री दुसरा होतो. मध्य प्रदेशमध्ये काय झालं? मध्य प्रदेशमध्ये आम्ही कोणाच्या ना नेतृत्वात निवडणूक लढलो? शिवराज सिंग चौहानच्या, पण ते मुख्यमंत्री नाही झाले, कारण ते मुख्यमंत्री अठरा वर्ष मुख्यमंत्री होते, तेच राज्याचे प्रमुख होते. त्यामुळं शब्दाला किंमत आहे आणि प्रसंग पाहून आकड्याला बी किंमत आहे.
नक्कीच सर, दुसरा प्रश्न असा की गृह खात्याची मोठ्या महत्त्वाच्या खात्यांची क्रीम जे खाते आहेत त्या खात्यांची मागणी आता त्यांच्याकडनं केली जाते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गृह खातं, तर त्यामुळे सुद्धा आता भरत गोगावले थेट म्हणाले की आमच्याकडे जेव्हा मुख्यमंत्री पद होतं तेव्हा भाजपकडे आम्ही गृह खातं दिलेलं होतं, त्यामुळे आता आम्हाला गृह खातं पाहिजे.
आमच्यापुढं पहिला प्रश्न आहे मुख्यमंत्री होण्याचा, आणि मुख्यमंत्री झाल्याच्यानंतर कोणतं खातं कोणाला द्यायचा हा मुख्यमंत्र्याचा अधिकार आहे.
नक्कीच पाच तारखेला शपथविधी सोहळा पार पडणार आहे. महायुतीसाठी खूप मोठी आणि ऐतिहासिक असा हा विजय आहे, त्यामुळे राज्यभरामध्ये कशी तयारी केली जाणार आहे, ठिकठिकाणी सेलिब्रेशन केलं जाणार आहे, नक्की काय तयारी आहे?
हे बघा, कोणत्याही एका पक्षाला तिसऱ्यांदा सगळ्यात जास्त आमदार निवडून येण्याचा बहुमान जर कोणाला मिळाला असेल तर तो भारतीय जनता पार्टीला मिळाला. अर्थातच निकालानंतर आमच्या कार्यकर्त्यांमध्ये जो उत्साह आहे तो उत्साह जागोजागी लोकांनी साजरा केलेलाच आहे. पण भारतीय जनता पार्टीचा मुख्यमंत्री पाच वर्षानंतर पुन्हा एकदा येतो याचा उत्साह तर नक्कीच जास्तीचा आहे. आणि त्यामुळं ज्या दिवशी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्या जाईल त्या दिवशी इथं तर सेलिब्रेशन होईलच, पण प्रत्येक बूथवर सेलिब्रेशन होईल.
गावात तर होईल पण बूथवर सेलिब्रेशन होईल. का वाटून कार्यकर्त्यांना आनंद की जेवढ्या लोकप्रिय योजना आमच्या सरकारने जनतेसाठी आणल्या, आमच्या डोक्यावरचं ओझं कमी केलं, आम्हाला संसार चालवण्यामध्ये मदत केली, आमच्यावर असलं विजेचं बिल माफ केलं, पुढचे पाच वर्ष आम्हाला वीज बिल मा मागणार नाही, महिलांसाठी तीन सिलेंडर दिले, शेतकऱ्याला नव्वद टक्के सबसिडीवर सोलार पंप दिलेत, जे की आम्ही शेतातला माल विकून सोलार पंप खरेदी करीत होतो, आज सरकार आम्हाला देत आहे. लाडल्या बहिणीला दीड हजार रुपये आम्ही देतो. अरे एखादी बाई कुटुंब चालवत असताना जर घरातला कुटुंब प्रमुख घरी नसेल आणि कुठं चार दिवस जर गेला असेल तर घरातले किती अडचणी आहेत महिला म्हणून, तर विचार केला का तुम्ही कधी? आपली मुलं आहेत, बाळं आहेत, शाळा आहेत, घर चालवणं आहेत, त्यांना जर प्रत्येक महिलेला दीड हजार, दोन महिलांना तीन हजार रुपये घरात येतात. तर या ज्या लोकप्रिय योजना आम्ही दिल्या त्याचा परिणाम म्हणून आमचं सरकार जर आलं आणि त्या सरकारचा आनंद जर कार्यकर्ते साजरा करत नसतील तर ते एक आश्चर्य आहे. आमच्यामध्ये उत्साह खूप आहे,
नक्कीच उद्धव ठाकरे असतील, शरद पवार असतील, नाना पटोले असतील, maharashtraतले महत्त्वाचे नेते यांना निमंत्रण दिलं जाणार?
प्रश्नच नाही. रीतिरिवाजाप्रमाणे जे काही सरकारी प्रोटोकॉलप्रमाणे केलं जातं ते निमंत्रण सगळ्याला दिलं जाईल.
नक्कीच सर, धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्या केल्याबद्दल. पाच डिसेंबर रोजी अखेर महायुतीच्या सरकारचा शपथविधी सोहळा पार पडणार आहे आणि या सोहळ्यासाठी जय्यत अशी तयारीला सुरुवात झालेली आहे. मात्र तत्पूर्वी आपण जर बघितलं तर अजूनही मुख्यमंत्री कोण असणार हा जो प्रश्न आहे तो अनुत्तरित आहे. त्यामुळे गटनेता निवडल्यानंतर हा जो प्रश्न आहे या प्रश्नाचं उत्तर आपल्याला स्पष्ट होताना मिळताना पाहायला मिळेल. व्हिडिओ जर्नलिस्ट मनीषसह सीमा आढे, zee चोवीस तास, mumbai.
Zee चोवीस तास.